कुणाच्या प्रेमाचं, आपुलकीचं, काळजीचं एक विस्तृत जाळं, ज्यामध्ये माणूस स्वतःला सुरक्षित, शांत आणि सुखी समजतो. उदाहरणार्थ जसं आईचं प्रेम, तिचं अस्तित्व, तिची ती कुशीतली ऊब, हे सगळं मायेचा पसारा या शब्दात सामावलेलं आहे. ते फक्त आईपुरतंच मर्यादित नसतं. हे नातेसंबंध मायेने, आपुलकीने भरलेले अस्तित्व असू शकते. खूपदा काय होतं, कोणाची तरी सवय होते आणि या सवयीला आपण प्रेम समजतो किंवा मैत्री समजतो. पण खरं पाहिलं तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती, वळणावरती वेगवेगळी लोकं भेटतात. काही काळ आपण त्यांच्यात अडकतो, कारण हा मायेचा पसारा आहे, बरोबर ना? कोणाच्या तरी सहवासात आपलं आयुष्य पुढे पुढे जात असतं. खरं तर हाच जीवनाचा खरा प्रवास असतो. कित्येकांना समजूनही उमजत नाही, कारण ही माया आहे आणि ती सुख दुःख दिले अशा सोडत नाही. त्यामुळे मित्रांनो, इथे कोणीच स्वार्थी नसतो बरं का. प्रत्येकजण फक्त सोबती शोधत असतो आणि त्यांना प्रत्येकाला प्रेम, आपुलकी, माया ही हवी असते. बघा पटतंय का तर.